श्री Navnath Bhaktisar Adhyay अकरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी इंदुशलाका, मुकुटपणे सकळ टिळका, इंदिरापते विबुधज धजनका, भक्ती मानसा विराजित. ऐसा धैर्य औदार्यवंत पुढे बोलवी भक्तिसार ग्रंथ. मागील अध्यायी गहिनीनाथ जन्मोदय पावला. यावरी गोरक्ष मच्छिंद्रनाथ महीची तीर्थे करीत हिमाचल बद्रिके दारात भ्रमण करीत पै गेले. इतुकी कथा सिंहावलोकोनी पूर्वाध्यायात की जे श्रवणी <clears throat> असो गुरु शिष्य बद्रिकाश्रमी शिवालया पातले. बुद्धांजली जोडोनी कर करते झाले नमस्कार. नमस्कार करुणी जय जयकार स्तुती संवादे आराधिले. हे त्रिपुरारी शूलपाणी अपर्णावर पंचाननी रुंडमाळा चिता भस्मी दिव्य तेज भूषित तू. हे कामांतका दक्ष तेजा भोळवट वरा देसी दानवा <clears throat> कैलासपते महादेवा सदाशिव आदिमूर्ते. हे दिगंबरा जगजेठी भाळी गंगा मोळी जटाजुटी नरकपाळ कर संपोटी इंदुकडे ते मिरविशी. उरगवेष्टन कुरंगलासी <clears throat> व्याघ्रांबर वसन पाली गजचर्मादी मिती झाली परिधाना महाराजा. हे कैलासवासा उमापती दक्षजा माता आदिमूर्ती चक्रचालका माया भगवती आम्हा दासा अससी तू. हे नीलग्रीवा आदिपीठ करुणाकरा उत्तम श्रेष्ठ स्वीकारुणी सर्वरिष्ट सुखदेसी देवांसी. हे बालदृष्टी त्रययाथनयनी डमरू त्रिशूळ विराजे पाणी सदाप्रिय वृषभवाहनी भस्मधारणी महाराजा. हे स्मशानवासी वैरागी शिळा नगजा मात रक्षपाळा श्वेतवर्णात मोगुना गळा वासी गळा राममंत्र. हे सर्वाधीश विश्वपती भिक्षाटनी बहुत प्रीती जटापिंगटा त्रिपुंड लल्लाटी शुद्ध विरंगुटी शोभतसे. फरशांकुश डमरू हाती लोप पापा पातो पाती षडानना ताता सूत गणपती विला विद्यालक्षणी मिरवीसी. ऐसी स्तुती अपार वचनी करीत मच्छिंद्र बद्रिकाश्रमी स्तुती ऐकुनी प्रेमे उगमी प्रकट झाला महाराजा. मग मच्छिंद्राचा धरुणी हस्त सप्रेम त्याते अलिंगित निकट बैसुमनी पुसे त्याते योगक्षेम कैसा तो. गोरक्षाते घेऊनी जवळी मुख स्वकरे कुरवाळी म्हणे बा उदय येणे काळी हरिनारायण झालासी. ऐसे वेदुनी आणि वदत हे महाराज मच्छिंद्रनाथ हा तव शिवयोगे सूत तारक होईल ब्रह्मांडा. म्या पूर्वीच याते पाहिले होते मनशील तरी कनकगिरी ते तुवा अभ्यास मुनी सूते आणिले दैवत घराते. श्रीराम नरसिंह सूर्य हनुमंत भैरव काळिका वीरांसहित पाचारिता मी ही तेथ आलो होतो महाराजा. तस्मात पूर्वीची होय ओळखी म्हणून गोरक्ष घेतला अंकी परी आता असो शेखी एक वचन ऐकीजे. याते विद्येते अभ्यासिले परी तपाविन विलगित ठेले जैसे शत्रू जगत्रय झाले मंगते ही न तो प्रतापा. की जीवनाविन वृक्ष जैसा कालरूप भासे तैसा की तरुविन ग्राम जैसा बुभुक्षित लागत असे. की नाके विन सुंदर नारी की विना तोय सरिता पात्री की नक्षत्रा विन शोभरात्री कदा काळी दिसेना. तरी तपाविन लखलखीत विद्या भंडार न दिसत जैसा मानव परमक्षुधित विकळ शरीरी मिरवतसे. तरी आता माझी आश्रमी तपा वैसवी योगद्रमी मग तपबळाने बलाढ्यगामी विद्याश्रय मिरविला. या उपरी मच्छिंद्रनाथ बोलतो वये धाकुटे बाळ अत्यंत परितप तीव्र क्लेशात साहिले जाईल कैसेजी. एरू मने व्रतपाणी तुझ्या आहे मोळी स्थानी तरी तप क्लेशावर कडसनी दुःख देणार नाही बा. यावरी येथे नित्यानित्य मी समाचारिन गोरक्षाते तू निसंशय सकला ते तपा गोरक्ष वैसवी. ऐसी वरता आदिनाथ अवश्य मच्छिंद्रनंदन म्हणत उत्तम आहे ऐसे बोलत अंगीकारिता पै झाला. तेथे आमुचे काय हरले की जन्मांधा चक्षु आले की सदैव हरणी ते सांभाळले कटपणी पावसात. तेवी तू आणि तुझा दास येथे आश्रमी करता वास तेथे वाईट काय आम्हास चिंता माझी निरसेल. ऐसी शिवा ते बोलून वाणी परिहर्षण माये मच्छिंद्रमणी जुले जे योजिले होते अंतःकरणी तैशी घेळूनी पै आले. फारचे उत्तमोत्तम झाले गोरक्षासी शिव्यंग कार्याले आता जाईल संगोपिले अर्थार्थी भोवसे. मग उत्तम वेळा उत्तम दिवस ग्रहगळ जाणून नक्षत्रास उत्तम तिथी उत्तम मास पावनी तपा बैसविला. लोहाचा करुणी कंटक नीट त्या अग्नी योजुनी चरणांगुष्ट वामपादा देऊनी कष्ट उभा राहिला गोरक्षतो. वायू आहारे ठेवनी मन क्षणिकन्न त्यजून उपरी फळपत्री आहार करून क्षुधाहरण करतसे. सूर्यमंडळ देवनी दृष्टी तप करतसे तपो जेठी ते मच्छिंद्र पाहुणे निज दृष्टी परमचित्ती तोशिला. मग आदिनाथा विनवोनी मच्छिंद्र निघाला तीर्थाटनी द्वादशी वर्षांचा नेम करून गोरक्षाती सांगितले. असो मच्छिंद्र गेला तीर्थाटनी एरीकडे बद्रिकाश्रमी रात्रंदिवस बद्रिका पाणी जवळी घेऊन जाऊनी बैसला. स्वयं आपण आदिनाथ गोरक्षाचे दास्य करत मागे पुढे राहून अत्यंत आल्या विघ्ना निवटत. असो यावरी मच्छिंद्रनाथ गया प्रयाग करून त्वरित काशी अवंतिका मितुळासहित मथुरा काश्मीरी पाहिली. अयोध्या द्वारका महाकाळेश्वर सोमनाथ करुणी तत्पर ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर घृष्णेश्वर पाहिला. भीमा उगमी भीमाशंकर आवंढ्या नागनाथ आदी पंढरपूर करुणी चौदा पीठे थोर भगवतीची पाहिली. कार्तिक शेषाद्री मल्लिकार्जुन सरिता सौर व्यापार स्नान घडले करता माहिती गमन लोटली वर्षे द्वादशादी. सकळ तीर्थे महिंची करून शेवटी सेतुबंदी जाऊन रामेश्वराचे चरण वंदून स्नाना गेला अब्दीसी. तो श्वेतबंदी वायुसुत जाऊनी नमी मच्छिंद्रनाथ परी मच्छिंद्र पाहता मकर ध्वजात आल्हादला चित्ती भोवतो. परमप्रीती लवडी चवडी मच्छिंद्र हस्त करुणी धरणी धोडी हृदय आलंगुनी परमावडी निकट वैसवी महाराजा. मने बा तो योगद्रुमाने कोणीकडे येणे गेले चोवीस वर्षे तुझे दर्शने आजी झाले महाराजा. की आळशावरी गंगा वळली की द्वादशी वर्षे पर्वणी आली तैसी माते गोष्ट झाली आज दर्शन तुझ्या बा. ऐसे बोलून वायुसुत परम मच्छिंद्रांचे आतिथ्य करीत मग समय पाहुनी संतोषयुक्त मच्छिंद्रा ते बोलतसे. आज चोवीस संवत्सर झाले परी तुझकडे माझे चक्षु लागले काही भेटसील म्हणून भुकेले पारणे मिटले आजी ते. हे महाराजा योगद्रुमा कामनी वेदली तू आम्हा त्या सरिता प्रवाही अस्तवर उगमा बुडवी तो मुज लागी. तरी त्या कामना जळात तू तारक झाला ऐसी माते झालासी परी अद्यापर्यंत बाहेर न काढी महाराजा. पूर्वी जन्म मजला देऊनी वचन तुवा गेले आहे गमन परी श्री राज्याचे स्थान पाहिले तुवा नाही की. आता जरी धरुणी चित्ती प्रसन्न करी कृपा भगवती मैनाकिनीची कामरीती पूर्णाहुती घेईन का. आपले वचने करून जाते आणि फलते मम वचनाचे मग त्वरणी आर्तमनीचे सुटका केव्हा होईल. मी गुंतलो तिचे वचनी की मच्छिंद्र पाठवून ये भुवनी तरी ते रती सुखाच्या कामासरणी मच्छिंद्रनाथा मिरवले. कैसे वचन तिथे व्यक्त आहे तरी मज करा मुक्त आणि तुवाही वचन दिले माते तेही सत्य करी आता. कैसे ऐकून हनुमंत वाणी अवश्य म्हणे मच्छिंद्र मुनी मग त्रिरात्र तेथे वस्ती करून निघते झाले उभयंता. मार्गी जाता अनेक तीर्थ यथाविध झाले सारी ते मग गौडबंगाला टाकून करते श्री राज्याते संचारले. तवती सकळ स्त्रियांची स्वामिनी विराजली से राज्य सनी महापुण्यांशे तपोखानी मैनाकिनी ज्ञानकळा. शृंगार मृड उत्तम जन ते ते भोगी तसे राज्य सन गजवाजी उदी रत्न रथ उष्ट्रादी असती पै. छडीदार चोपदार रत्नपारक हेमकार राऊत पूर्ण भांडार पोतदार फरासी यंत्रधारी मंत्रधारी नाना मंत्री असती कुसरी शास्त्र निपुण कारभारी लेखकाही सेवा विराजले. जासुधल कार्य वकिलात करऊ जाणती सकळ संमतात पायदळ अश्व राऊत नसे गणित पृथने ते. कुतेवान चित्तेवान साखरखानी पैलवान दिवानादी कपिल खान गजमस्तकी रुडती. खिस्तम खिस्मतगारी करणार शिकार वंडीदार ताशावर बलवान थोर कुशळपणी वाजविती. गायक हेर बातमीदार खेळक प्राज्ञ मुतीवर वाद्यधरी शृंगागार शिंपी कुल्लात विराजले. असं ऐसी राजकारणे बहुत सती कामे भिन्ने परी सकळ समुदाया करणे स्त्रिया अवघ्या मिरवल्या. असं अवघ्या कडकात संचरते झाले उभयंता नगरात राजद्वारी जाऊन त्वरित झाले दृष्टी रायासी. दृष्टी पाहताच अंजनी सुत स्त्रियांसी आनंद झाला बहुत बोलावणी त्वरिता त्वरित कनकासनी बैसविले. एकासनी मच्छिंद्रनाथ एकासनी अंजनी सुता षोडशोपचारी पूजनी त्वरित बुद्धांजली केली तै. म्हणे महाराजा दिव्यर्था वातनंदन अंजनी सुता द्वितीय कोण सांगा आता आगमन झाले महाराजा. एरू म्हणे ओ शिवाननी तू अभयसुनी तपा प्राज्ञी तरी त्या तपाच्या कामना म्हणी पूर्ण करी आता हो. मग भक्तीचे वरदवाळी ती पुरुष लाश लादशील मच्छिंद्रबळी तरी तोची हा होय येणे काळी रती सुखाने व्हावे. की सेवे लागी उड्डाण गात की अरुणासह पूर्णादित्य तेवी तो ते मच्छिंद्रनाथ काम व्यक्त पूर्वावया. की शशी लागी सहस्रनयनी की शोभला तैसा शिव अर्णवी तेवी तू ते मच्छिंद्रमुनी रती सुखा हेलावे. ऐसे बोलून वज्र शरीर निवांत वैसला आसनावरी मग रावणी तेथे तीन रात्री निघता झाला कपिराज. पुन्हा श्वेतपदा येऊन करत बैसला श्री रामचिंतन एरीकडे मच्छिनंदन सुखा माझी हेलावे. बैसनी या कनकासनी राज्यविलासा भोगी मुनी मुक्तमाला ग्रीवे लागुनी हेलावती समोर. हेममुद्रिका उपनी करणी हस्त विराजले कनक गोंदनी भरजरी भूषणे हेम करणी डाळ देती लखलखीत. पुढे सेवे परिचारिका परित्याही दारा लावण्यलतिका उर्वशीच्या सारणी आवका सेवे लागी उतरल्या. बडी जाई वडदार वारंवार करती पुकार षडी जारी सोपदार दौलत जाता म्हणताती. मुक्तल वंगाचे तुरे माळी कस्तुरी शोभे केशर बाळी राज्यासनी स्त्रिया मंडळी सुशोभित भोवताली. जैसान वाद तारांगणी वेष्टीत शोभला उड्डाण स्वामी देवी श्रीयांत मच्छिंद्रमणी निजभारी शोभला. की देवगणी शशीनाथ परमशोभिवंत गवगवीत तेवी श्रीमंडळीत मच्छिनाथ मिरविला. सदा बैसुनी एका आसनी खेळ खेळती द्यूतकर्मी नाना विनोदुनी विनोदवाणी हास्य करती गदगदा. राज्यवैभवादी कारभार स्वयं करता सारा सार नाना कुशलता अपार निज दृष्टी पाहतसे. रसायनी कविताकार वेदज्ञ बोलती शास्त्र पार भविष्य ज्योतिष जाणणार व्याकरणादी मिरविले. धनुर्धर युद्धशास्त्री पबळकी भिन्न पाहती प्रलय काल जळते निर्मिल विशाळ उभे असती सन्मुख. संगीतकार गायन प्रकरणे गंधर्व सरी तानवाणी कलाकुसरी औषधिक वैद्यरोगापरी परीक्षिक मिनले ते. अश्वारोहण उत्तम युक्ती अश्व फिरवणे वाताकृती कोकशास्त्र भाष्याकृती स्वर्गाच्या राजे सकळीक. नाटक कळा सकळी शृंगारित आणून ते कधी राजसंमत प्रसंगानुसार वाचे वदत बोलू जाणती चातुरी. ऐस्या गुणांचे उत्तम व्रत हे लावती राजसभेत तेने चित्त सरितेत आनंद तो हे लावे. तेने करुणी मच्छिंद्रनाथ सुखाब्धीचा मीन तळपत ऐसे लोटले दिवस बहुत रती सुखमाचारी. तो समय चित्त सुख मेळी ऋतू पावली राजबाळी ते कामरतीचे सुख वेळी गरोदर झाली ते दारा. तो गना माझी भद्रजाती सर्व गुणी मुनी भद्रमूर्ती अंशरूपे प्रगुटी निरती देहधारता पै झाला. रेतरक्ते जेने काळी लोटत मासा नवाचे मेळी तदनंतर प्रस्तुत झाली या बाळी बाळ बालार्क देखिला. त्या ते भरता द्वादश दिवस उत्तमापणी केले वारसे नाम ठेविले त्या देहास मीननाथ म्हणून. या उपरी वायाचकाचे देवनिदान उचितार्थे सकळ तोषविले जन नाना रत्नी देवनी भूषण गौरवा ते मिरविले. असो ऐसे संगोपोनी तीन संवत्सर दया स्थानी लोटून गेली सुखासनी मच्छिंद्रा ते भोगिता. यावरी आता दुसरे कथन हस्तिनापुरी कुरुनंदन जन्मेजयाच्या अंशाकारण बृहद्रवा जन्मला. तो जन्मोजयापासून पुढती सातवा पुरुष वंशाप्रती दोन सहस्र शातशती कली गेला असे लोटोनी. तो बृहद्रवा राजा थोर राज्यपदी हस्तिनापूर मेळवणी महीच्या पारवे परसोमयाग मांडिला. एके वर्षे त्या क्षिती अग्निकुंड वारणा होती पुष्ट होनी दाग मूर्ती तुष्ट शरीरी मिरवला. परिशिवनेत्रींचा प्रलयाग्नी तेने दाहिले होते पंचबाणी परी तो गेला होता बक्षिणी द्विमूर्धनी महाराज. तो शिवशरीरी चेतला मदन जठरी वाहता होता द्विमूर्धन तया माझी जीवित्व प्राण अंतरिक्ष संचरला. तो अंतरिक्ष महाराज अग्निजठरा माझी विराजे तो गर्भ अति तेजपुंज यज्ञकुंडी सांडिला.
पूर्ण होताची यज्ञ आहुती शेष प्रसाद मिरवून निघुती. मग यज्ञकुंडी विप्रा होती रक्षी काळा मोहद्रवा. विप्रा हाते सलील बाळ तेजाते रक्षा स्पर्शता लागे हाते दृष्टी पाहता बाळा ते मंजुळवत रुदन करी. तव तो पुरोहित ज्ञानी द्विज रायासी म्हणे महाराज यज्ञकुंडी तेजपुंज बाळप्रसाद मिरवले. प्रत्योदक उचलोनी हाती बाळदावी राया प्रती राव पाहुनी तेज स्थिती परमचित्ती तोषला. जैसा जलार्णव मंथन करता त्यात चतुर्दशरत्न निगता मंग आनंद व न माये सुरवर चित्ता तैसे झाले बोधद्रव्या. की संजीवनीचा धरुणी अर्थ कच गेला शुक्रगृहा ते साधुनी येता संजीवनी ते शचीनाथ आनंदला. की राम उपजता कौशल्य कुशी आनंद झाला दशरथासी तेवी पाहता बाळमुखासी बोधद्रव आनंदला. मग पुरोहित विप्रापासून निज करी कवळी अग्निनंदनम परमस्नेह हृदय धरुण घेत चुंबन बाळाचे. परम उदेला आनंद पोटी की चंद्रोदयीच्या ऐक्य भेटी मग समुद्रपात्रा तो दाटी प्रेमलहरे उचंबळे. वारंवार घेत चुंबन की त्याते भासे प्रत्यक्ष मदन परितो मदनची व्यक्त पूर्ण शिवकायेचा प्रकटला. की सत्वगुणी विद्युल्लता पाळा मांडिला शरीरावरुता की पूर्ण विधू प्रसन्न होता तेज आपले अर्पिले. की संघात अपार किरणी मही मिरविला हा उत्तम तरणी असो ऐसा अपार चिन्नी वर्णिता ग्रंथ वाढेल. असो बोधद्रवाला वडसवडी अंतपुरात जात जातडी धर्मपत्नी संसार सांगडी निजदृष्टी विलोकी. नामतीचे सुलोचना होयती प्रत्यक्ष सुलोचना शुभाननाती देवांगना महिलागी उतरली. की प्रत्यक्ष रमा सरस्वती की दिव्य अर्पणेची मूर्ती उदया आली माया भगवती कुरकुळा ते तरावया. जीचे पाहता चरण गंगोदक दिसे माळीन शंतनू सारखे टाकून रत्न शिवमौळी विराजली. तस्मात गंगा समान हाती देता पूर्व लागे गोष्टी असो तिने बालक देखता दृष्टी पुसे राया त्या आवडीने. म्हणे महाराजा विजय ध्वजा करी कवळीले गमन आत्मजा माते भासे मित्र मोजा दुसरा तर दुसरा तरणी आहे हा. एरू म्हणे ओ शुभाननी यज्ञकुंड द्विमूर्धोनी प्रसाद रूपे दिदले तेने राजस्तंभी मिरवावया. तव उदरी जो मीनकेत मनाने वरीला आपुला सूत तयावरी सकळ हेत हा बाळा ते मिळवावा. तरी वंशासी मीनकेत दिव्य स्वरूप आहे सूत तयाचा पाठी रागा निश्चित ईश्वरे हा प्रेरिला. अगे हा योनी संभव जान अवतार दक्ष छिद्ररत्न ज्वाळामाळी होनी प्रसन्न प्रसाद दिदला आपणासी. ऐसा उजता राजभूप सुलोचना कवळी बालकंदर्प तयाचे पाहुणे दिव्य रूप मोहदीप उजळला. बाळहृदय कवळून धरता पयोधरी लोटली पयसरिता बाळमुखी स्तन घालिता पयपान स्वीकारी. मग उत्तम करी बाळरीती स्नानमार्जनादी सारीती या परी द्वादश दिनांप्रती परमसोहळा मांडिला. मेळवणी सुवासिनी माळना घातला योग्य प्राज्ञी जालिंदर हे नामजनी आवळा सकळा आवडी ठेविले. यज्ञकुंडीचा ज्वाळा माळी प्रसन्न झाला तेने काळी ज्वाळांत उदेला म्हणून सकळी नाम जालिंदर स्थापिले. ऐसा करुणी या गजरा ग्रामांत वाटिली गोड शर्करा पारधन याचक नरा लौकिकार्थ वाटिले. ऐशी या गज गरजे पूर्ण राहटी झाली बहुत दिवसा लोटी मास संवत्सर पंचवटी षट समाप्त लोटले. या परी दोघ द्रवाराना पार पाहिल्या ललना पुढे योजनी मौजी बंधना यज्ञोपवीत आराधी. या परी कोणी एके दिवशी राव विचार करी मानसी गृहस्थाश्रमी जालिंदरासी लग्नाविधी उरकाया. मनवनी आपला पुरोहित मंत्री सवय देवनी त्या ते उत्तम कुमारी शोधार्थ महीवरी प्रेरिला. गुणवंत रूपवंत सुलक्षणी कुमारी पाहत मंत्री आणि पुरोहित देशावरी हिंडती ते. एरीकडे जालिंदर राजांगना परमसुंदर घेऊन या अंकावर चुंबन घेती लालसे. परमस्नेहाने ऊर्ध्व दृष्टी पाहुनी बोले योग जेठी दुर्मिन मंत्री मम दृष्टी दिसत नाही कामाते. एरी म्हणे पाडसायके तुझ श्री करावया जनके पुरोहित आणि मंत्री देखे पाठविता हेरबा. हेरू म्हणे श्री काये माते म्हणे बायकोसी म्हणावे हेरू म्हणे मज दावावे बायका कैशा जननी ये. एरी म्हणे मज समान बायको देईल येईल तुझ कारण जैसी मी बा त्याच समान तुझ बायको येईल की. ऐसी सुलोचना त्या ते वदता तो शब्द रक्षुनी आपुल्या चित्ता बाळांते येऊनी खेळता खेळता बाळा लागी पुसतसे. म्हणे गडे हो ऐका ऐकू मम तात माता करती बायकू तीस काया सासाठी अर्ध कौतुकू करता बायकू ते सांगा. तव ते बोलते विचक्षण बहु शटपणे बोलते हासून जालिंदर बुद्धिहीन बायकोही कळेना. मग ते म्हणती मूर्खा ऐक बायको म्हणता संसार नेक विषय सुखाचे पूर्ण भातुक जगा माझी मिरुतसे. विषय सुखे म्हणजे काही सांगता न ठेवता गोवाई ते कोणी तरारून जाई मनी विचार करतसे. अगा जग हे परमधम आचरण आचरिती परमदुर्गम जे का जगाचे उत्पत्ती स्थान ते चिरमती रमतात तरी आपण करू नये ऐसे मायाचा मनाला सबळ त्रास ऐसे रचनी विवेकास मूलांतुनी निघाला. मनात अति करी विचार मातेच्या शब्दासी परत तरी ते ते करुणी व्यवहार अधर्म राशी दिसतसे. माता बोलली म्हणजे समान कांता मिरवतसे छिद्ररत्न तरी ती कांता मज माते समान व्यवहार योग्य वाटेना. तरीही पूर्ण धर्मराशी कदा नवतू कार्यासी मग का सांडुनी ग्राम दामदारासी काननांतिरी निघाला. परिग्रामद्वारी ग्रामरक्षक त्यांनी जाता पाहिले बाळक परिराजनंदन म्हणून धाक अटकावया अंतरले. परिबुद्धीचा त्यांनी विवेक केला हेर मागे पाठविला कोणी जाऊनी त्वरे नृपाला सांगता ती तातडीने. हे महाराजा भुवननाथ विपुनी गेला आपुला सूत राये ऐसा ऐकून वृत्तांत आला धावत तातडीने. परितो चपळ विलक्षण मने कोणी येईल धावून म्हणून मार्गाते सोडून महाकाननी निघाला. तव त्या विपिनी तरू दाटी विशाल जाळी आतरुणा पाठी त्यात संचरता हेर दृष्टी सुकर झाले पाहता. परितो योगेंद्र चपळ बहुत जाता जाता एक पर्वत त्याची दरी धरुणी सूत उत्तर दिशे चालिला. एरीकडे नृपनाथ काननी निघाला शोध करीत परिशोध लागला दूत स्थानापर्यंत पुढे शोध लागेना. पाहता परी बहु विपिन परिजालिंदरांचे न पावे दर्शन जैसा अमावस्येचा दिन चंद्रमणी लोपतसे. ऐसे झाले सकळांसी निराशपणे ग्रामासी येथे झाले झाले आणि शी शोक करता सकळांनी. रायासह अपार जन पाहती आपुलाले सदन परिभद्रवा आणि सुलोचना परमट्टहास करताती. बाळलीला खेळ अद्भुत पाठवणी गात रुदन करत राव म्हणे या निजुत प्रसाद हातीचा पै गेला. माते अग्नी झाला प्रसन्न, हा माझे कर्म गहन, हातीचे गेले चित्ररत्न, काय करू उपाय हो. हा बाळक माझे अर्का समान, तेजरूप वाटे मदन, माता बाळे म्हणे खेळ उत्तम, काय करू काय वर्णू तयाचा. ऐसा करत अट्टहास परी आणि सरदार बुद्धिलेश, रायास सदा बोधी नाना भाष्य युक्ती प्रयुक्ती करून या. म्हणती राया नरेंद्रोत्तमा जालिंदरायोनी संभव, तरी हा सेविता महाकानन त्यासी मरण नसेची. मही समुद्र वलयंकेत शोध करू आम्ही निश्चित, परी केव्हा तरी तुमचा सूत तुम्हा भेटेल महाराजा. तरी निसंशय करून धैर्य अर्गळे ठेवा मन, ऐशा युक्ती करून रायासी शांत करताती. एरीकडे जालिंदर पर्वतदरी अति गुहार, संचरला पही महीवर, काळोखी रात्र दाटली. तया माझी झाले विपरीत, विपिन वनवा लागला बहुत, पुढे ते कानन अग्नी जाळीत तयापासी पातला. तो त्या दीर्घ जालिंदर निद्रेत व्यापिला तृणा पार, तो जवळी आला वैश्वानर तृण भक्षवया कारणे. तो बाळ गोमटे देखिले दृष्टी, विस्मय करे आपले पोटी, हे बाळ मम उदर जेठी उदय पावले होते की. उत्तम ठाव पाहुनी याते सांडिले होते म्या गर्भाते, ते यावया कारण याते कापडले न कळे हो. मग शांत होऊन मूर्तिवंत बाळ त्वरे केला जागृत, आणखी घेऊन पुसे त्याते कारण काय येथे पाव यावया. एरू पाहुनी तया दरे म्हणे कोण तुम्ही सांगा चतुर, एरू म्हणे मी वैश्वानर जननी जनक तुझा मी. एरू म्हणे जननी जनक कैसे होतील हर एक, मग तो मुळी होनी एक कथा पावक तया लागी सांगत असे. असो आता वैश्वानर पुढे पुढे लिहिता परवती कथा पुढे धुंदी कुमार मालू नरनेजा सांगे की. स्वस्तिक श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्य किमयाकर सदावर सुभाविक चतुर. एकदश अध्याय गोडा पुंडलीक वरदे वरिठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.